आपुली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल. आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल.
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. बहिर्जी स्मारक महाविद्यालयात पदवी प्रमाणपत्र वितरण कार्यक्रम. वसमत येथील बहिर्जी स्मारक महाविद्यालयात दिनांक 20 जानेवारी 2024 शनिवारी सकाळी 11 वाजता शैक्षणिक वर्ष 2022-23 मध्ये विद्यापीठांच्या पदवी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी पदवी प्रमाणपत्र वितरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या समारंभात पदवी प्रमाणपत्राचे वितरण करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष माजी आमदार अँड मुंजाजीराव जाधव, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य डॉक्टर कमलाकर चव्हाण, सदस्य, मराठी अभ्यास मंडळ, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड, संस्थेचे सचिव माजी आमदार पंडितरावजी देशमुख, कनिष्ठ महाविद्यालय समितीचे अध्यक्ष अँड रामचंद्रजी बागल, प्राचार्य करुणा देशमुख आदी मान्यवर उपस्थित राहणार आहे. सदरील कार्यक्रमासाठी विविध समित्यांची स्थापना करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या शैक्षणिक प्रवासात पदवी प्राप्त करणे हा एक बहुमोल क्षण असतो. आपल्या शैक्षणिक प्रगतीचा हा बहुमान स्वीकारण्यासाठी शैक्षणिक वर्षे 2022-23 मधील पदवी प्राप्त विद्यार्थ्यांनी उपस्थित राहावे, असे आवाहन प्राचार्य डॉक्टर करुणा देशमुख, संयोजक डॉक्टर सुकेश ढेमरे, डॉक्टर सुभाष क्षीरसागर यांनी केले आहे. ब्युरो रिपोर्ट अनिल मुगुटकर, Active Marathi news, Vasmat, हिंगोली.
ब्युरो रिपोर्ट, Active Marathi news, Ahmednagar.